नमस्कार, मी माया, मायाज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक अशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजेच बीटरूटचा हलवा. बऱ्याच वेळा लहान मुलं बीटरूट खात नाही, परंतु त्यांना गोड खूप आवडतं. मग अशा वेळी आपण जर का बीटरूटचा हलवा केला तर ती मुलं नक्कीच खातील आणि त्यांच्या पोटात सुद्धा जाईल. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मध्यम आकाराचे तीन बीटरूट घेतले होते, त्याच्यावरचे साल काढून याला अशा पद्धतीने मी किसून घेतलेलं आहे. तर चला मग आता आपण पुढची प्रोसिजर करायला घेऊया. गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. या पॅनमध्ये आपल्याला साधारण एक ते दोन चमचे आपल्याला तूप घालायचे. तूप घातल्यानंतर आता आपण किसून घेतलेलं बीटरूट घालायचे आणि आता आपण हे बीटरूट तुपावरती छान असं भाजून घ्यायचे आणि यामधलं जे पाणी आहे ते पाणी पूर्णपणे सुकेपर्यंत आता हा बीटरूट आपण या तुपावरती छान असा परतून घ्यायचा आहे. साधारण एक ते दोन मिनिटांमध्ये यामधलं जे पाणी आहे ते पाणी पूर्णपणे आळून जातं. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. आता इथे तुम्ही बघू शकता बीटरूटमधलं जे पाणी आहे ते पूर्णपणे आटलेलं आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये एक ग्लास दूध ओतायचं आहे. दुधासोबत तुम्ही साईसुद्धा घालू शकता. साईमुळे हलव्याला छान अशी टेस्ट येते. आता आपल्याला यामधलं जे दूध आहे ते दूध छान आटवून घ्यायचे. आटवताना आपल्याला सुरुवातीला हाय टू मीडियम फ्लेमवरती हे दूध आटवून घ्यायचे आणि जसजसं हे दूध आटायला येईल तेव्हा गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची. तर इथे आता मी गॅसची फ्लेम हाय करून घेतलेली आहे आणि आता आपण हे दूध छान असं आटवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता बीटरूटमधलं जे दूध आहे ते दूध छान असं आटलेलं आहे. आता या स्टेजला आपण गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेममध्ये आपल्या जेवढं उरलेलं दूध आहे ते छान असं आटवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता दूध पूर्णपणे आटलेलं आहे आणि या स्टेजला मी गॅसची फ्लेम लो केलेली आहे. या स्टेजला आता आपण यामध्ये साखर घालायची आहे. इथे मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. आता साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, तुम्हाला साखर कितपत हवी आहे त्या पद्धतीने. आता साखर बीटरूटमध्ये घातल्यानंतर हळूहळू मेल्ट व्हायला लागते आणि जसजशी साखर यामध्ये मिक्स होते तसतसं आपलं मिश्रण पातळ व्हायला लागतं आणि मग पुन्हा आपल्याला हे पातळ झालेलं मिश्रण दाटसर करायचं आहे. आता इथे पुन्हा मी गॅसची फ्लेम हाय टू मीडियम ठेवणार आहे.
आणि आता तुम्ही बघू शकता हळूहळू ही साखरसुद्धा दाटसर व्हायला लागलेली आहे. आता यामध्ये आपल्याला जे आवडीचे आपले ड्रायफ्रूट्स आहेत ते घालायचे आहेत. इथे मी बदाम उभे कट करून घातलेले आहेत, त्याचबरोबर थोडेसे पिस्ते घातलेले आहेत आणि एक चमचा वेलची पूड घातलेली आहे. आता आपल्याला पुन्हा हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता जवळजवळ सर्व साखर एकजीव झालेली आहे, म्हणजे जे साखरेचं पाणी आहे ते दाटसर झालेलं आहे. आणि इथे आपला हलवासुद्धा रेडी झालेला आहे. तुम्हाला अजून हवा असेल तर तुम्ही हे अजून यातलं जे काही साखरेचं पाणी आहे ते आटून घेऊ शकता. आता मी या स्टेजला गॅस बंद करणार आहे, कारण आता आपला हलवा रेडी झालेला आहे. आता हलवा झाल्यानंतर इथे मी एक चमचा तूप घालत आहे. तुपामुळे छान अशी टेस्ट येते हलव्याला. आणि इथे मी खाली गॅस बंद केलेला आहे आणि आपला हलवा जो आहे तो गरम असल्यामुळे मी तो एकजीव करत आहे. तर इथे आपला हलवा रेडी आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पौष्टिक असा आपला बीटरूटचा हलवा तयार आहे. बघताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा आणि लहान मुलांना नक्की द्या, ते नक्की आवडीने खातील. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.